नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या बऱ्याचशा भगिनींची कमेंट आलेली आहे आणि त्या कमेंटच्या माध्यमातूनच मी आजचा व्हिडिओ करत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे आपण पाहत असाल की साठा नोंदणी करा, म्हणजे आपल्याला 6 महिने तर 3 वर्ष गरोदर, स्तनदा, तीव्र कुपोषित बालके आणि 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालके, तसा दोन प्रकारचा आहार आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये येत असतो. ज्यांच्याकडे 3 ते 6चा बचत गट असेल त्यांना ते भरावं लागणार नाही, परंतु ज्यांच्याकडे फेडरेशनचा 3 ते 6चा आहार येत असेल त्यांना साठा जो प्राप्त होतो तो भरावा लागेल. आणि 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील बालकांसाठी गरोदर, स्तनदा आणि तीव्र कुपोषित बालकांचा मात्र आपल्याला आहार हा सगळ्यांना सारखाच येतो, त्याच्यामुळे त्यांना ते भरावं लागेल. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ते जे मोडूल आहे ते व्यवस्थित समजावून सांगणार आहे. पण 6 महिने तर 3 वर्षाचा आहार आमच्याकडे अजूनही नवीन आलेला नाही, त्याच्यामुळे मला ते तुम्हाला दाखवता येणार नाही. परंतु जे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीन प्रकारचा, कुठे चार प्रकारचा आला, त्या हिशोबाने मी तुम्हाला ते आता सांगते. आणि 3 ते 6चा माल माझ्याकडे आलेला आहे, तर मी ते तुम्हाला प्रत्यक्ष भरून दाखवते. तर बघा, आपल्याला ह्या मोडूलवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर जर आपण पाहिले तर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. तर हे जे पेज ओपन झालेलं आहे तर हे आहे टेक होम रेशन म्हणजे THR, जे आपण गरोदर, स्तनदा आणि 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील बालकांना देतो, त्याचा तो आहार आहे. तर बघा तुम्ही इथं आवश्यक पॅकेट संख्या, म्हणजे इथं आवश्यक म्हणजे आपल्याला तो अपेक्षित आहे. ही आकडेवारी इथं जी दिलेली आहे ती अपेक्षित आहे. मग तुम्हाला असं वाटेल की आता माझ्याकडे 24 गरोदर माता नाहीत, पण 24 नाहीत, माझ्या याला सात माता नोंदलेल्या आहेत. माझ्याकडे ज्या वेळेस हे आपल्याला आकडेवारी दिसत आहे ही, तर माझ्याकडे माझ्या रेकॉर्डला सहा माता आहेत. तर सहा मातांना चार प्रकार म्हणजे चार प्रकारचा आपल्याला पाकिट दिले जातात. मग 6 चोक 24, तर आपल्याला हा एकूण त्या मातांचा म्हणजे चार प्रकारचा माल आणि सहा मातांचा असल्यामुळे या पद्धतीने त्याचा टोटल मारून ही आकडा आलेला. म्हणजे तुम्हाला पाकिट संख्या इथे टाकायची आहे, इथं तुम्हाला माता टाकायच्या नाही आहेत. म्हणजे हे आवश्यक साठा, आवश्यक म्हणजे आपल्याला अपेक्षित साठा, तर तो आकडा आलेला आहे. पण प्रत्यक्ष आपल्याला भरायचं मी तुम्हाला दाखवते. इथं आकडेवारी बघून तुम्हाला असं वाटतं की आमच्याकडे तेवढे नाहीत. आता माझ्या स्तनदा माता तुम्ही 28 पाहिल्या, तर सात स्तनदा माता आहेत, 7 चोक 28. त्याच पद्धतीने मुलांचा देखील तसाच 96, तसाच हिशोब आहे. आणि इथं माझ्याकडे एक कमी वजनाचं बालक आहे, कमी वजनाच्या बालकाला दोन पाकिटे भेटतात. त्या हिशोबाने सगळी आकडेवारी जर तुम्ही खाली पाहिली तर ती 150 तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीनं आलेली आहे. म्हणजे पाकिट संख्या धरून ही आकडेवारी आहे. जरी तुमच्या गरोदर स्तनदा कमी असतील, पण त्या चार प्रकारचे, तीन प्रकारचे ह्या पद्धतीने तर टोटल मारून टोटल मारून तो आकडा आलेला आहे. तसंच आपल्याला इथं देखील भरायचं. मी आता तुम्हाला त्याच पद्धतीने उदाहरण देऊन सांगणार आहे. तर मग आता आधी आपण बघू की आपल्याला 6 महिने तर 3 वर्ष जो THR साठा आपल्याला जो प्राप्त झाला असेल, ज्यांचा प्राप्त झाला असेल त्यांना जे भरता येईल. माझा प्राप्त झालेला नाही. मी तुम्हाला परत एकदा दाखवते की तुम्हाला कशा पद्धतीनं भरायचा आहे, कारण बाकीच्या जिल्ह्यांचा जो कल कळला त्याच्यावरनं मी तुम्हाला सांगते की तुम्ही कशा पद्धतीने भरू शकता. आता आपल्याला हे प्लसचं चिन्ह दिसत आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं ओपन होईल. तर बघा, प्राप्त झालेला साठा पॅकेट्स बघा इथं स्पष्ट दिलेला आहे पॅकेट्स. म्हणजे आता धरून घ्या माझ्याकडे 7 गरोदर माता आहेत, तर 7 गरोदर मातांच्या 28 इथं आकडा येईल. मी तुम्हाला भरूनच दाखवते. तर बघा इथं 28 तुम्हाला टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे टाकून घ्यायचे नाही, तो जो प्राप्त साठा आहे. आता उदाहरण तर समजून घ्या की माझ्याकडे 28 पॉकेट हे गरोदर मातांसाठी आलेले आहेत, स्तनदा मातांसाठी माझ्याकडे 24 पॉकेट आलेले आहेत आणि त्याच्यानंतर मुलांसाठी माझ्याकडे 96 पॉकेट आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर तीव्र कुपोषित आता माझ्याकडे 2 मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी इथं 4 आलेले आहेत. आणि किशोरवयीन मुलींचं दिलं जात नाही किंवा माझ्याकडे शाळाबाह्य नाहीत, त्याच्यामुळे त्यांचं 0. अशा पद्धतीनं 152 पाकिटं ही टोटल आकडेवारी तुमची खाली येणार. आणि ते टाकून झाल्यानंतर मग तुम्हाला इथं दिनांक जी आहे तर दिनांकावर तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. बघा इथं दिनांकावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. दिनांकावर क्लिक केल्यानंतर मग तुमचं जर मागच्या महिन्याला आला असेल तर तुम्ही हा जो ॲरो आहे तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. जर तुमचा भरायचा बाकी असेल तर तुम्ही मागच्या महिन्याचा देखील नोंदवू शकता. याच्यावर क्लिक करून बघा, याच्यावर क्लिक केलं का एप्रिल महिना येतो, मग त्याच्यातली कुठली तारीख आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. समजून घ्या तुमचा 4 एप्रिलला आला असेल, तुमचा 17 एप्रिलला आला असेल, जो असेल तो त्याच्यानंतर ओकेवर म्हणायचं आणि त्याच्यानंतर ॲड स्टॉक याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा अशा पद्धतीने याच्या, कारण माझ्याकडे आलेला नाही, मी फक्त तुम्हाला भरून दाखवलं की तुम्हाला गरोदर किंवा स्तनदा मातांची आकडेवारी न भरता तुमची जी पॉकेट संख्या एकूण आलेली आहे, जी तुमची पावती आहे, पावतीवर समजा आता ही जी तुम्हाला मी आकडे भरून दाखवले ह्या पद्धतीने जे आकडे आले ते हे समजून घ्या. हे मी उदाहरण दिलं माझ्या बालकांच्या किंवा माझ्या मातांच्या हिशोबावरून मी तुम्हाला उदाहरण दिलं, पण तुम्हाला प्रत्यक्ष गरोदर मातांचे किती पाकिट आले एकूण, तो एकूणचा आकडा इथं टाकायचा आहे. स्तनदा माताचे एकूण पाकिट किती आले तो आकडा इथं टाकायचा आहे. 6 महिने तर 3 वर्ष बालकांचे किती पॉकेट्स आले एकूण, तर तो आकडा तुम्हाला इथे टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर तीव्र कमी वजनाचे बालकांचं किती आलं, म्हणजे प्रत्यक्ष तुमच्या याच्यावर पावतीवर जसं असेल तसं तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली सांगितल्याप्रमाणे तारीख सिलेक्ट करायची आहे आणि त्याच्यानंतर ॲड स्टॉकवर क्लिक करायचं. आता ही मी तुम्हाला डेमो म्हणून भरून दाखवलं, परंतु माझा प्रत्यक्षामध्ये 6 महिने तर 3 वर्ष लाभार्थ्यांचा आहार आलेला नाही, त्याच्यामुळे मी ॲड स्टॉकवर क्लिक करणार नाही. आता मी तुम्हाला आपण बॅक जाऊ आणि 3 ते 6चा ते देखील आपण माल भरून बघू.
तर बघा, आता आपल्याला इकडे याच्यावर SCM किंवा हॉट कुक मीलवर क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या पद्धतीने गरोदर स्तनदा 6 ते 3 वर्षे हे ब्लॅकमध्ये राहतील, कारण की आपल्याला जो हा गरम ताजा आहार असतो हा फक्त 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचा असतो. आता जर तुम्ही इथे आकडा पाहिला तर इथे देखील तुम्ही बघू शकता की आवश्यक साठा ग्रॅममध्ये बघा, आवश्यक साठा ग्रॅममध्ये बघा. जर तुम्ही इथे आकडेवारी पाहिली तर 1 क्विंटल जे 3 ते 6 वर्ष वयोगट, 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचा आवश्यक साठा म्हणजे अपेक्षित आहे किंवा प्राप्त होणे अपेक्षित आहे, ह्या पद्धतीने याची आकडेवारी. आता ही आकडेवारी कशी आली असेल, कदाचित आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधील जे बालकं आहेत त्यांच्यावरून हा आकडा त्या तिथं ऑटोमॅटिक आला असेल, तर तो त्यांच्या त्या हिशोबाने तो अपेक्षित आहे, पण प्रत्यक्षामध्ये काय उतरवलेलं आहे ते मात्र आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ते जर तुम्ही इकडं पाहिलं तर इकडे तुमचा हा वितरित झालेला किंवा वाटप झालेला साठाचा आकडा इकडे दिसत आहे. याच्यातनं म्हणजे जे आपण दररोजचा आहार दिला जातो, जो भरला जातो, जे आपण 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना गरम ताजा आहाराचा आपण जे बालकं आपण रोजचे दाखवतो त्याच्यानुसार हा आकडा आलेला असेल. परंतु आपल्याला आता प्रत्यक्षामध्ये जो स्टॉक उतरलेला आहे तर तो इथं भरून घ्यायचा आहे. तर बघा, गरम ताजा आहाराचं मात्र तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. खाली दिलेलं आहे की add SCM stock receive as ration, म्हणजे तुम्ही SCMसाठी म्हणजे गरम ताजा आहाराचा जो स्टॉक आहे किंवा जो तुमचा साठा, स्टॉकचा अर्थ साठा होतो, तो साठा तुम्ही जो प्राप्त तुम्हाला झालेला आहे ते रेशन किंवा ते धान्य, रिसीव म्हणजे आपण जे घेतो त्याला आपण म्हणजे जे आपल्याला प्राप्त होतो किंवा आपण घेतो त्याला आपण रिसीव म्हणतो. त्याच्यामुळे add stock, add SCM stock receive as ration म्हणजे तुम्ही ॲड म्हणजे तुम्हाला इथं ते स्टॉकमध्ये हे करायचं आहे. अशा पद्धतीने तिथे दिलेलं आहे. ते या प्लसवर जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं प्राप्त झालेला साठा ग्रॅममध्ये, मग आपल्याला इथं आता जो तुमचा एकूण साठा आलेला असेल तर तो मला इथं ग्रॅममध्ये टाकून घ्यायचा आहे टोटल. आता तुम्हाला माझी पावती दाखवते. बघा, मी तुम्हाला माझी पावती दाखवते. माझा आता चालू आलेला आहार आहे, 9 मेला तो आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला जे ग्रॅममध्ये हे जे आकडे आलेले आहेत बघा, हे ग्रॅममध्ये दिसत आहेत. आता तुम्ही जर पाहिला तुकडा गहू 60 किलो आहे, मूगडाळ 15 किलो, तर या सगळ्यांची बेरीज तुम्हाला करायची बघा, सगळ्यांची टोटल, कारण की तिथे वेगळे वेगळे कॉलम नाही, तर सगळ्यांची बेरीज. आता आपण 3 ते 6 वर्ष गटातील 30 बालकांसाठी आलेला आहे, पण आपण तिथं ग्रॅममध्ये म्हटलेलं आहे, म्हणजे तिथं तुम्हाला मुलं टाकायचे नाही, तिथं ग्रॅममध्ये आपल्याला साठा हा भरायचा आहे. त्याच्यामुळे मला देखील शंका आली होती म्हणून मी इतके दिवस व्हिडिओ केला नाही, परंतु तिथं लाभार्थी आपल्याला टाकायचे नाही, तर तिथं ग्रॅममध्ये म्हटलेलं आहे धान्य रेशन, तर ग्रॅममध्ये जर म्हटलं तर ह्या सगळ्यांची बेरीज ही करायची आहे. तर माझी इथं याची जर तुम्ही बेरीज केली, माझ्या मी करून ठेवलेली आहे, तर ती येते 207 किलो, म्हणजे 2 क्विंटल 7 किलो.
याचा अर्थ काय होतं, 2 क्विंटल 7 किलो, अपेक्षित होतं 1 क्विंटल, परंतु माझं ते पावतीचं जी मी बेरीज केली तर ती बेरीजमध्ये येत आहे. तर बघा, इथं मला टाकत असताना बघा, इथं स्पष्ट दिलेले प्राप्त झालेला साठा ग्रॅममध्ये, म्हणजे आपल्याला इथं ग्रॅममध्ये हा साठा टाकून घ्यायचा आहे. बघा, आता मी इथं ग्रॅममध्ये साठा टाकून घेते. बघा, अशा पद्धतीने 2 क्विंटल, तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी आकडा टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी तारीख इथं खाली सिलेक्ट करून घेणार. बघा, या पद्धतीने तारीख सिलेक्ट करून घेणार. आता तो 9 मेला आलेला आहे, तर 9 मेवर क्लिक करणार, त्याच्यानंतर ओके करणार आणि त्याच्यानंतर मग खाली इथं आपल्याला ऑप्शन दिलेला आहे. आता मी इथं माझं तर आहार आलेलाच आहे, त्याच्यामुळे मी ॲड स्टॉकवर क्लिक करणार. तर बघा, stock has been added successfully. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गरम ताजा आहार देखील तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला गरम ताजा आहाराचं या पद्धतीने भरून घ्यायचं आहे. बघा, तर बघा, जर तुम्ही इथं पाहिलं प्राप्त झालेला साठा, आता मी तुम्हाला बघत SCMवर क्लिक केलं गरम ताजा आहारावर, तर तुम्ही इथं जर पाहिलं तर तुम्हाला तर प्राप्त साठामध्ये तुम्हाला ही आकडेवारी दिसणार आहे 2 क्विंटल 7 किलो. तर एकूण जेवढं आपल्याला धान्य मिळालेले त्याची सगळ्यांची बेरीज करून मी तर टाकली, कारण की तिथं त्यांनी प्राप्त साठा ग्रॅममध्ये म्हटलेला आहे, तर मी त्याची बेरीज केली आणि ह्या पद्धतीने आकडेवारी टाकून घेतली. आपण देखील ह्याच पद्धतीने टाका. मी 6 महिने तर 3 वर्षाचं देखील तुम्हाला सांगितलं आणि 3 ते 6चं देखील सांगितलं. तर भगिनींनो, जर तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ह्या पद्धतीने जर तुम्ही भरलं तर तुमचं आहाराची देखील अचूकता असेल आणि ह्या पद्धतीने आपला तो आहार हा आलेला असेल. बघा, इथं स्पष्ट दिलेला आहे. बघा, साठा मिळण्याची तारीख खाली जर तुम्ही गेलात तर बघा, साठा मिळण्याची तारीख देखील इथं येऊन गेली, एकूण पण येऊन गेलं एकक बघा ग्रॅममध्ये. आणि याच्यावर जर क्लिक केलं तर बघा तुम्ही पुढे ह्या पद्धतीने तुम्हाला दिसू शकतं. बघा, स्टॉक रिसीव ग्रॅममध्ये बघा ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. बघा, मी कुठं क्लिक केलं तर याच्यासाठी बघा इथं हा ॲरो दिसत आहे, याच्यावर मी क्लिक केलं. बघा, हे ग्रॅमचं दिसत आहे एकूणचं, त्याच्यावर मी क्लिक केलं आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर इथं तुम्हाला जो साठा आहे तो एकूण बघा, एकूणचा आकडा इथं आलेला आहे, 3 ते 6 वर्ष वयोगटाचा आलेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक रिसिव्ह ग्रॅममध्ये आलेला आहे, बेनिफिशरी टाईप ऑफ आलेला आहे आणि हा एकूणचा आकडा आहे. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 6 महिने तर 3 वर्ष, 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचा जो तुमच्याकडे धान्याचा साठा आलेला आहे, जे पॉकेट आलेले, तर ह्या पद्धतीने भरून घ्या. माझ्याकडे एक 3 ते 6चं प्रॅक्टिकली होतं म्हणून ते तुम्हाला करून दाखवलं आणि 6 महिने तर 3 वर्षाचा अजून आलेला नाही, तो आल्यावर देखील भरून दाखवेल. परंतु तुम्हाला आज मी कसं भरायचं हे सांगितलेलं आहे. हे तुमचं जर लक्षात आलं तर तुम्ही नक्कीच ते देखील भरू शकता. परंतु माझ्याकडे प्रत्यक्षात आल्यावर 6 महिने तर 3 वर्षात देखील मी तुम्हाला भरून दाखवणार आहेच, परंतु सध्या हे लक्षात घेऊन तुम्ही दाखवल्याप्रमाणे देखील भरू शकता. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.